नमस्कार, D 24 TAAS speed news channel तुम्ही पाहू शकता. कान्हदेशी वारकरी सेवा मंडळ धुळे यांच्या वतीने अबू आझमी यांचा निषेध करण्यात आला व त्यांना जोडे मारो आंदोलन करण्यात आलं. यावेळी संपूर्ण वारकरी संप्रदायिक उपस्थित होती. यावेळी त्यांची प्रतिक्रिया.
गोपाला, वारकऱ्यांबद्दल अपशब्द बोलणाऱ्या या अबू आझमीचा.
आराध्य दैवत, वारकऱ्यांच्या समस्त भावना आणि वारकरी भक्तगण मानणारा एक भगवान पंढरपूरच्या विठ्ठलाला अनेक वर्षापासून चालत आलेला हा दिंडी सोहळा ह्याही वर्षी अगदी आनंदाने आणि उत्स्फूर्तपणे वारकरी आपल्या रेषेने चालत असताना एक समाजवादीचा एक चुकीचा आणि गद्दार ज्याने एक शब्द वापरला ते आमदार अबू आझमी यांनी अबू आझमी वारकऱ्यांबद्दल आक्षेपार्ह विधान वापरून समस्त महाराष्ट्रातील संपूर्ण वारकऱ्यांच्या भावना दुखवल्या आणि त्यातून वारकरी संप्रदायाचा संपूर्ण वर्ग, महाराष्ट्रातील संपूर्ण वारकरी याच्यावर पूर्ण विरोधात आहे. अबू आझमीवर कडक कारवाई व्हावी व त्यांच्यावर गुन्हा दाखल करावा असा मी समस्त कान्हदेश वारकरी सेवा मंडळाच्या वतीने मी आपणास विनंती करू इच्छितो.
वारकऱ्यांविरुद्ध अपशब्द बोलल्यानंतर धुळे जिल्ह्यातील संपूर्ण वारकरी सेवा मंडळाचे कार्यकर्ते उपस्थित होते व त्यांचा निषेध देखील करण्यात आला. यावेळी जिल्हा अधिकारी यांना निवेदन देऊन त्यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करा असे देखील त्यांनी यावेळी सांगितले. कॅमेरामॅन निलेश टोलेसह जॉनी पवार, D 24 TAAS channel. जय हिंद, जय महाराष्ट्र.